कर मुजरा मराठी मातीला, घे जोश तुझी या साथीला, कर ढाल आपुल्या छातीला जरा. लढला रणी शिवबा जसा, विजयाचा घेऊनी वसा, उठ चेतुनिया तू तसा खरा. मातीची राख शान तू, दे वादळा आव्हान, तू रणशिंग फुंकुनी रहा उभा. झुंज दे, झुंज दे, झुंज दे.
ताई, नाव काय आपलं?
पल्लवी विराज जगताप.
राहणार?
राहणार केडगाव.
आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागलेली आहे. काय वाटतंय, आता आपण कुणाला मतदान करणार?
मला छान वाटतंय आणि छत्री आणि ट्रॅक्टर.
काय काय कारण?
हा.
कारण?
कारण म्हणजे ते खूप मदत करतात.
पवार साहेबांनी.
महादेव मासा.
राहणार?
केडगाव.
जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागलेली आहे. काय वाटतंय, आपलं मत कुणाला राहील?
आता ते काम करणार आहे ते त्यांनाच मत जे समोर भेटते. आता हे जाता येतात, ते रोज जातात, भेटतात आम्हाला. जे आपल्याला जवळ होतं त्यालाच मत द्यायचं.
ठीक आहे.
चिन्ह, चिन्ह, चिन्ह.
चिन्ह.
आताबाई पोपट राऊत.
राहणार?
राहणार पिशेवस्ती.
आता निवडणूक लागलेली आहे जिल्हा परिषद पंचायत समितीची. तुमचं मत कुणाला राहणार आहे?
ट्रॅक्टर आणि छत्री.
यांना राहणार आहे. बर का? तुमचं नाव?
काळूराम बाबूराव खापकर.
राहणार?
केडगाव.
ओके. आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागलेली आहे.
अच्छा.
आपलं मत कुणाला राहणार आहे?
आता काय आमची मुलं सांगतात त्याच्यावर का सांगायला काय हरकत आहे?
सचिन भगवान गायकवाड हे आता पंचायत समिती गण 96मध्ये उभे आहे. त्यांचं छत्री हे चिन्ह असून आपण सर्व मतदार बंधू भगिनींनी त्यांना भरघोस मताने निवडून द्यावं अशी मी सर्वांना विनंती करते.
छत्री आणि ट्रॅक्टरला आहे.
लढ आज दिसू दे पाणी झटका.
छत्री आणि ट्रॅक्टरला आहे.
माझं मत छत्रीला आणि ट्रॅक्टर.
छत्री आणि ट्रॅक्टर.
कुणाला?
ट्रॅक्टर आणि छत्री.
का बरं?
या अडचणीच्या काळात मदत करतात म्हणून.
मातीत मिळू दे माझ, चल ठोकून शट्टू उडवून खुर्दारे. मार मुसंडी, मार मुसंडी, मार मुसंडी, मार मुसंडी.